जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार नमन गोयल यांनी स्वीकारला, तर नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांनी भंडारा जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांची भंडारा जिल्हाधिकारी पदी पदोन्नतीने बदली झाल्याने, त्यांच्या जागी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली उपविभागाचे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी नमन गोयल यांनी स्वीकारला आहे. आज सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास पदभार स्वीकारला आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेची अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन पीडी कोल्हे, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संजीव पवार, अर्थ विभागाचे मुख्यालय लेखा अधिकारी प्रवीण देवरे यांनी त्यांचे स्वागत केले. त्यानंतर नूतन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची भेट घेत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात त्यांनी डॉक्टर मिताली सेठी यांची भेट घेऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी कलाकृतीचे प्रतीक प्रतिमा मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांना भेट दिली. यानंतर तात्काळ जिल्हा परिषदेचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी रंगवली सभागृहात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या महिला व बालकल्याण तसेच आरोग्य विभागाने आयोजित केलेल्या पोषण आहार योजनेच्या बैठकीस त्यांनी उपस्थिती लावली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.